मित्रांनो, माझ्या मोबाईलवर अचानक मेसेज आला, नंतर मला अर्जंट मदत पाहिजे म्हणून त्याचा कॉल आला आणि 100% तो माझी फसवणूक करतोय अशा पद्धतीनं माझ्या सोबत प्रसंग घडला. मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलंच. आता सध्या बऱ्याच जवळच्या मित्रांना सुद्धा मला आलेला फोन हा हिंदी भाषिक होता, परंतु आता काल मला एका मित्राने स्क्रीनशॉट पाठवला. परत मला एक फेसबुकला आपल्या अहिल्यानगरचा एक जण वैचारिक मित्र आहे, त्यांनी सुद्धा त्यांच्या फेसबुकवर एक स्क्रीनशॉट टाकला की, आणि या लोकांकडे आपली नावं असतात किंवा आपल्या त्याच्या ट्रू कॉलरवर आपल्याला फोन केल्यानंतर नाव कळतच. तो लगेच म्हणतो, शिंदे साहेब नमस्कार, ओळखलं का? आणि मग आपल्याला बोलण्यात अडकवतो आणि तो म्हणतो की माझा अशा अशा पद्धतीनं घरातले ऍडमिट आहेत आणि मी अर्जंट मला 3000 रुपयाची गरज आहे आणि मला तुम्ही पैसे पाठवा किंवा मी तुम्हाला पाठवतो पैसे. एक खोटा मेसेज तो तुम्हाला पाठवतो, आपल्या अकाउंटला क्रेडिट झालाय असा मेसेज बरोबर ते लोक तयार करतात. अगोदर ही हिंदी भाषिक करायचे बऱ्यापैकी सगळे, आता काही फ्रॉड लोक, चोर आता आपल्यातली सुद्धा आहेत आणि त्यांनी चांगली चांगली नावं त्या ट्रू कॉलरला त्यांचे नावं सेव्ह केलेले आणि ते आपल्याला फोन करतायत. बांधवांनो, माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही कामात असता, गडबडीत असता, काही महिला भगिनी असतात, काही ज्येष्ठ नागरिक असतात, काही सुशिक्षित शहाणी माणसं पण मंडळी असतात, परंतु गडबडीत तुम्हाला जर एखाद्याने मदत मागितली किंवा तुमची दानशूर वृत्ती असते सुद्धा, एखाद्यानं फोन केला आणि तुमचं नाव वगैरे घेतल्यानंतर सहज तुम्ही म्हणून जाता की हा असेल बाबा कुठला तरी ओळखीचा, आठवत नाही. तुम्हाला असे जे मदतीसाठी फोन करतात, माझी एक विनंती राहील तुम्हाला की एकदा 10 मिनिट, अर्धा तास, 1 तास जाऊ द्या, खात्री करा तो माणूस तुमच्या ओळखीचा आहे का. असेल तरी सुद्धा त्याचा जो आपला कॉमन मित्र असतो असला तर त्याला मध्यस्थी घ्या, पण डायरेक्ट कुणालाही पैसे पाठवू नका. कारण हिंदी भाषिक परप्रांतीय लोक सुद्धा फोन करून आपल्याला फसवतायत. मेरी बीबी हॉस्पिटल में ऍडमिट है, किंवा आता हे आपलेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फक्त त्यांना समोरच्याला फसवायचंय. 3000, 5000, 10,000, 20,000, पैसे तुमच्याकडून उकळून घ्यायचे, काढून घ्यायचे तुमच्याकडून, त्याचं काहीच नसतं. समजा तो 10-20 लोकांना जरी त्यांनी दिवसभरात फसवलं तरी तो लाख 2 लाख रुपये कमवू शकतो. इतकं भयानक फ्रॉड सुरू आहे. मी याच्यावर माझ्यासोबत जी घडलेली घटना आहे मी मागच्या काही दिवसापूर्वी शेअर केली होती. लाखो लोकांपर्यंत तो व्हिडिओ गेला आणि हजारो कमेंट त्याच्यावर आल्या. बरेच जण म्हणले, खास करून महिला भगिनी म्हणल्या की होय मला सुद्धा असा फोन आला होता किंवा मला सुद्धा SMS आला होता, माझ्यासोबत सुद्धा असं घडलंय वगैरे वगैरे. आणि जे माझ्यासोबत घडलं अशी शेकडो लोक आहेत, सेम टू सेम त्यांच्यासोबत सुद्धा घडलंय. म्हणजे महाराष्ट्र फक्त फसवण्यासाठीच लोक त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांना फोन करतात का? आपली नंबर्स, आपला डेटा त्यांच्याकडे कसा आला? मी परत जबाबदारीनं हा दुसरा व्हिडिओ का काढतोय? मी मागच्या वेळेस तुम्हाला मला आलेला SMS त्याचा स्क्रीनशॉट टाकला होता, किंवा ही लोक तुम्हाला बरोबर फसवतात म्हणजे फसवतात. आता काही लोकांनी एखादं बँकेला काहीतरी ऍप्लिकेशन केलेलं असतं, कुणी क्रेडिट कार्ड मागवतं, कुणी ATM मागवतं, कुणाच्या ऑनलाईन बँकिंगचा प्रॉब्लेम असतो, कुणाच्या ATMचा प्रॉब्लेम असतो, कुणाच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, SMSचा प्रॉब्लेम असतो. अशा काळामध्ये तुम्हाला वाटतं की हा जो कोणी हिंदी भाषिक आहे तो 100% बँकेचाच आहे. मग तुम्ही काय करता, अचानक तो तुम्हाला बोलण्यात अडकवतो आणि त्या लोकांचं माइंड फार शार्प असतं. तुमच्या काही शब्दावरून तुम्ही किती लगेच फसू शकता हे त्यांना कळतं. ते लगेच तुमचा ATM number मागतात, फटफट फटफट टाकतात, लगेच तुमच्या ATM कार्डच्या मागचा नंबर विचारतात, तुम्ही गडबडीत त्याला तो नंबर सांगून टाकता. होतं काय, तो तुमचं डायरेक्ट अकाउंट ओपन करतो, है की नाही? अकाउंट ओपन केल्यानंतर त्याला फक्त एका SMS ची गरज असते. तुम्हाला वाटतं अरे हा बँकेतलाच माणूस आहे, याच्याकडे सगळी माहिती आहे. त्याच वेळेस तो ऑनलाईन कुठंतरी परचेस करतो तुमच्या अकाउंटवरून, किंवा कारण तो पैसे त्याच्या डायरेक्ट अकाउंटला घेत नाही आणि तो तुमच्यापासून असतो 2000 किलोमीटर, कारण दुसऱ्या राज्यातून बोलणार असतो. आपल्या इकडची भीक मागतात, म्हणजे भीक कशी की 3000 दे, 5000 दे, 10,000 दे, 20,000 दे, बरोबर. ते जे हिंदी भाषिक आता आपल्याला फ्रॉड करायचा त्यांचा कार्यक्रम सुरू आहे, सेम टू सेम आता या लोकांचा सुद्धा सुरू आहे. आणि मी मागे सांगितलं होतं की तुम्हाला इतकं शार्प फसवतात. बरं, यांचे फोन कधी येतात? सकाळी सकाळी येतात. तुम्हाला ज्यावेळेस कामाची गडबड असते किंवा तुम्हाला बाहेर पडायचं असतं किंवा दुपारच्या वेळेस तुम्ही गाडी चालवत असता, ड्रायव्हिंग करत असता, कामात असता, प्रवासात असता, ऑफिसमध्ये असता, काहीतरी वर्कलोड असतो, अशा टायमिंगला तुम्हाला बरोबर ते हेरतात. बरं, ते तुम्हाला त्यांनी त्याच्या मोबाईलवरून तुम्हाला SMS पाठवतात. लक्षात घ्या, आपल्याला हे सुद्धा लक्षात येत नाही की आपल्याला जो आपल्या अकाउंटला त्यांनी पाठवलेले पैसे जे आहेत, तो म्हणतो की माझ्या ह्याच्यावरून ऑनलाईन ते समोरच्या व्यक्तीला पैसे जात नाहीत, मी तुम्हाला पाठवतो आणि तुम्ही मला पाठवा. आपण म्हणतो बरं ठीक आहे येऊ दे. मग तो त्यांनी मेसेज जो बँकेचा आपल्याला क्रेडिट झालेला येतो तो बरोबर तो क्रिएट करतो, त्याच्या मोबाईलवरून तुम्हाला पाठवतो, तुमच्या लक्षातच येत नाही. म्हणजे काय होतं, तुम्हाला वाटतं नाही नाही ह्या बँकेचा same to same credit by इतके इतके या या बँकेतून या या व्यक्तीला, मूर्खात निघतो आपण. किंवा आपल्याला कळतं तरी आपण काय म्हणतो, थांब मला माझ्या बँकेचं येऊ दे. तो परत फोन करतो, तुम्हाला तो सुट्टी नाही देत, तुम्हाला शब्दात अडकून ठेवतो. एक काम करा, मी तुम्हाला पाठवलेत 25,000, पण तोपर्यंत मला 10,000 रुपये पाठवा. आपल्याला वाटतं 25,000 त्याचे आपल्याकडे येणार आहेत किंवा येतील समजा, 10,000 आपण पाठवून देतो. त्यांनी काय पाठवलेले नसतात, तो आपल्याला त्याच्या गुगल पेचा पण स्क्रीनशॉट पाठवतो. सगळं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे आणि सगळं फ्रॉड असतं. आणि आपण त्याला 10,000 जर चुकून पाठवले की समजायचं 10,000चा फटका बसला. ही अशी मंडळी आहे. आणि आता म्हणजे तो एक तर स्क्रीनशॉट तुम्ही पहाच बघाच, परंतु अशी काही लोक झाली की जी म्हणजे आता कोणाच्या घरात चोरी करायची जाऊन प्रत्यक्ष गरज नाही, गेट उघडा, आतमध्ये जा, दरवाजा उघडा, खिडक्या तोडा, किंवा माणसांना झोपीत आहेत काहीतरी करा, एखाद्याला मारा, गरज नाही. तो त्याच्या घरात बसून सुद्धा तुमच्या पैशावर दरोडा टाकू शकतो. हे अशा पद्धतीनं. बांधवांनो, मी परत परत हे जनजागृतीसाठी का बोलतोय, कारण तुम्ही माझे कुणी नाही, परंतु तुम्ही आम्ही आपण सगळे आपण नागरिक आहे या भारताचे, आणि तुमचं नुकसान झालेलं मला अजिबात पाहवणार नाही. आता माझं नुकसान झालं तर मी व्यक्त तरी करेन. फसू शकतो माणूस, फसू नाही म्हणून जनजागृती. आणि असे सध्या कॉल सुरू आहेत. तुम्हाला कुठलाही मदतीसाठी फोन आला, आता या गोंधळात एक गोष्ट काय होणार बघा तुम्ही, खरंच एखाद्याला जर गरज असेल, एखादा अडचणीतच असेल, एखाद्याने आपल्याला मदतच मागितली, आपण या भीतीनं खऱ्या गरजूला मदत नाही करू शकणार, तरी सुद्धा थोडं जागृत राहणं गरजेचं आहे. मदत मागणारा जर आपल्या ओळखीचा असेल तर मात्र क्रॉस चेक केलं पाहिजे. मदत मागणारा आपल्या ओळखीचा नसेल त्याच्या फोन जास्त चर्चाच नाही करायची. त्याला म्हणायचं माझ्याकडे पैसेच नाही, तुझी माझी ओळखच नाही, बघू आपण नंतर काय असेल ते, माझ्याकडे आत्ता पैसे नाही, तू पाठव, मला मेसेज बघू दे, माझ्या डोळ्यांनी तू पाठवलेले मेसेज, तुझं नाव मला कन्फर्म करू दे, मग त्याच्यावर मी विचार करेन, पण मला 2 तास आत्ता वेळ नाही असं म्हणा, तो तुम्हाला फोनच नाही करणार.
आणि ही थोडं क्रॉस चेक केलेलं अजिबात वाईट नाही. आणि ओळखीची माणसं जी असतात आपल्या दैनंदिन किंवा आपले जुने मित्र असतात, नातेवाईक असतात किंवा अजून कोण असेल, कार्यकर्ते असतात, तर त्यांना आपण समजू शकतो, कारण त्यांचा आपल्याला फेस माहित असतो. ज्यांचा चेहराच माहित नाही त्यांना आपण का एंटरटेन करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. cyber फ्रॉड, आता हे कॉल फ्रॉडिंग, या सगळ्या गोष्टी ह्या तुमचा खिसा खाली करण्यासाठीच आहेत. त्याच्यातून फक्त जागृत राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. म्हणून हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला पटेल, आवडेल तर पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय. कारण जागृत राहणं मित्रांनो फार गरजेचं आहे.